संख येथील श्री राजारामबापू पाटील माध्यमिक प्रशाला व ज्युनियर कॉलेज संख येथे भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त संस्थेचे व्हाईस चेअरमन तथा उपसरपंच सुभाष पाटील यांच्या उपस्थितीमध्ये ज्येष्ठ नागरिक माननीय अप्पाराय पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण व पूजन I am Biradar यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम व भारताच्या नकाशामध्ये तिरंगा कलर टोपी प्रदान करून विद्यार्थी विद्यार्थिनी यांना उभे करण्यात आले होते. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन तथा उपसरपंच सुभाष पाटील, जत कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती दैगोंडा बिरादार, पोलीस पाटील सुरेश पाटील, माजी महिला व बालकल्याण सभापती जिल्हा परिषद सदस्या Sujata Patil, society chairman Mainuddin Jamadar, vice chairman Yallappa Biradar, Mallikarjun Saigaon, Rajendra Halkude, I M Biradar, माजी प्राचार्य RV Phutane, Ramesh Kanmadi, माजी सैनिक, सोसायटीचे सर्व सदस्य, ग्रामपंचायत सर्व सदस्य, संस्थेचे प्राचार्य IB Kannure, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी, पालकवर्ग, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.